हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजणी? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. गेल्या दोन व्हिडिओजला तुम्ही दिलेल्या भरभरून प्रेमासाठी खूप खूप धन्यवाद. छावा मूवीचा जो रिव्ह्यू मी केला होता तो पण खूप लोकांना आवडला, छान छान कमेंट्स आले त्याच्यावर. आणि त्याच्यानंतर आमच्या गावचा उरूस मी दाखवला, तुमच्याशी शेअर केला की उरुसाला आम्ही काय काय धमाल केली, तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला आणि त्याच्यावर तुम्ही भरभरून प्रेम केलं, त्याच्याबद्दल परत एकदा मनापासून धन्यवाद. म्हणतात ना, ओंजळ भरून ओंजळ कमी पडावी इतकं प्रेम तुम्ही लोक मला देत आहात, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच कायम प्रेम असू द्या आणि आपले येणारे प्रत्येक व्हिडिओ असेच मनापासून बघत जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता हा दिवस होता शिवरात्रीचा. आज तुम्हाला एकाच दिवसाचा व्हिडिओ येत आहे, थोडासा लेट येत आहे कारण आता जसं मागे मी तुम्हाला सांगितलं सानवीची परीक्षा वगैरे चालू आहे आणि त्याच्यामध्ये मी खूप जास्त बिझी आहे घरातल्या कामांमध्ये. आणि शिवरात्रीचा दिवस होता. शिवरात्रीला सकाळी सकाळी मस्तपैकी साबुदाणे वडे केले होते मी. आणि आता सध्या आहे ना जरा माहिती नाही का उरसावरून आल्यापासून आहे ना, म्हणजे उरूस जसं झाला त्याच्यानंतर सानवी जरा आजारी पडली, तिचं पोट बिघडलं, तब्येत बिघडली आणि त्याच्यानंतर आहे ना मला सुद्धा थोडंसं जाणवत होतं की माझं सुद्धा पोट थोडंसं अपसेट आहे. माहिती नाही का अचानकच सगळ्यांनाच त्रास झाला आणि असं वाटत होतं आता उपवास पकडायचा आहे परत एकदा आणि ह्या उपवासाच्या पदार्थाने पुन्हा एकदा माझ्या पोटामध्ये थोडंसं जरा जडपणा येतो. आता खावं का नाही, उपवास करावा का नाही असा मला प्रश्न होता, पण आता पर्याय नाही आहे कारण शिवरात्र, एकादशी असे जे मोठे मोठे उपवास आहे ते मी दरवर्षी पकडते आणि त्याच्यामुळे आता नाही उपवास केला तर मग ते मनाला ती रुखरुख लागून राहिली असती. म्हणलं की जाऊ दे, नाही आता जे काही होईल ते होईल, थोडंसं लाईट खाऊया, जास्त खायचं ते थोडंसं दो चार खायचं तर दोनच खाऊ तिथे त्याऐवजी, पण उपवास मात्र पकडूया, थोडंसं फळं वगैरे खाऊ असं डोक्यात आलं आणि म्हणलं की चला नाही करूयात उपवास. तर इथं मस्तपैकी गरमागरम साबुदाणे वडे केले. नेहमी आहे ना आठवड्यातून एकदा तरी आमच्याकडे साबुदाण्याची खिचडी होतीच, तर म्हटलं की आज खिचडी वगैरे करायला नको, साबुदाणे वडे करू, कारण खूप आवडतात. सानवीला पण साबुदाणे वडे खूप आवडतात, खिचडीपेक्षा वडे ना दह्याबरोबर खूप मस्त लागतात.
साबुदाणे बनवताना मी नेहमीप्रमाणे साबुदाणे छान असे रात्रभर भिजवून घेते. त्याच्यामध्ये उकडलेले बटाटे कुस्करून टाकायचे, शेंगदाण्याचा कूट टाकायचा, हिरवी मिरची टाकायची ठेचलेली आणि मस्तपैकी थोडंसं पाण्याचा हपका मारून आहे ना ते चांगलं मळून घ्यायचं असं पीठ मळल्यासारखं आणि त्याचे छान असे वडे थापायचे आणि मस्तपैकी गुलाबी रंगावर मंद आचेवर तळून घ्यायचे. एक लक्षात घ्यायचं की साबुदाणे ना आतमध्ये अजिबात कच्चे राहता कामा नये, नाहीतर इतके खराब लागतात ना ते. तर इथे तुम्ही बघू शकता आतून सुद्धा जे साबुदाणे वडे आहेत ना ते पूर्णपणे असे शिजले पाहिजे आपले. आता एका बाजूला साबुदाणे वडे करता करता मी म्हटलं की दुपारच्या फराळाची सुद्धा तयारी करून घ्यावी आणि ह्या वेळेला माझ्या ज्या फराळाची वाट लागलेली आहे, म्हणतात ना की कितीही एखादी स्त्री सुगरण असली तरी तिचा कधी ना कधीतरी एखादा पदार्थ फसतोच फसतो. तुम्ही माझ्या चॅनलवर भरपूर अशा रेसिपीज बघितल्या असतील, त्याच्यामध्ये मी उपवासाचे सुद्धा पदार्थ कित्येक वेळा दाखवले आहे. पण या वेळेला काय झालं माहिती नाही, साबुदाणा वरई याचं प्रमाण आहे ना माझं चुकलं ह्या वेळेला. मी असं ठरवलं होतं की मस्तपैकी दुपारच्या फराळासाठी आहे ना घावण करायचे उपवासाचे आणि ते त्याप्रमाणे मी तयारी करायला लागले आणि त्याच्यासाठी ऑफकोर्स साबुदाणा, वरई, बटाटा, शेंगदाण्याचं कूट या सगळ्या जे पदार्थ आहेत ना ते त्याच्यामध्ये जातात आणि स साधारणपणे समप्रमाणात टाकायचे, बटाटे थोडेसे कमी टाकायचे पण वरई आणि साबुदाणा आहे ना समप्रमाणात टाकायचा. पण प्रॉब्लेम असा झाला की माझ्याकडे वरई नव्हती, म्हणजे मागच्या उपवासाची थोडीशी वरई माझ्याकडे शिल्लक राहिली होती ना, तर म्हटलं चला हीच वरई आपण वापरूया त्या घावणासाठी. पण झालं असं की वरई पडली कमी आणि साबुदाणा झाला जास्त आणि त्याच्यामुळे तुम्ही इथं बघू शकता माझ्या घावणांची काय अवस्था झालेली आहे. पूर्ण असे चिकटायला लागले पॅनला आणि मला इतकी प्रचंड भूक लागली होती, जवळजवळ दोन वाजले होते आणि तरी पण आहे ना माझ्या फराळाचा काही पत्ता नव्हता. सकाळी साबुदाणे वडे वगैरे खाल्ले होते पण साब जसं मी तुम्हाला म्हणाले की मी थोडंच खाणार होते, तर त्याच्यामुळे ना मी हार्डली एक दोन ते तीन वडे खाल्ले होते. नेहमी पाच सहा वडे तर मी आरामात खाते, पण यावेळेला ना मी जरा दोन ते तीनच वडे खाल्ले आणि त्याच्यानंतर काहीच खाल्लं नव्हतं. दुपारी दोन वाजले होते आणि फराळ करायला घेतला आणि बनवायला घेतल्या बघते तर हे असं घावणाचं अशी फजिती व्हायला लागली. इतकं डोकं फिरलं ना, म्हटलं आता करू काय आणि खाऊ काय, कारण हे एवढं बनवून ठेवलं होतं मी पीठ आणि आता ह्याचं करणार काय. तर माझ्या डोक्यात एकदम अचानक आयडिया आली, चला म्हटलं हे निदान आहे ना असं इडलीसारखं तरी बनवून खाऊयात, कारण आता अर्जन्सीमध्ये मला वरई मी कधी रोडला जाणार आणायला दुकानामध्ये आणि कधी ती बनवणार. तर मी म्हटलं की चला आता जे काय आहे त्यातच आपण काहीतरी आयडी आयडिया लढवूया आणि मस्तपैकी त्याच्या ना इडल्या करायला टाकल्या आणि एका बाजूला शेंगदाण्याची आमटी केली. शेंगदाण्याची आमटी करताना शेंगदाण्याच्या तेलात किंवा तुपामध्ये थोडंसं जिरं परतवायचं, थोडीशी हिरवी मिरची टाकायची आणि शेंगदाणे ना बारीक वाटून घ्यायचे पाणी टाकून मिक्सरमध्ये आणि ती जी आमटी आहे ना ती याच्यात ओतायची, म्हणजे ते जे शेंगदाण्याचं पाणी आहे ते याच्यात ओतायचं. मस्त अशी शेंगदाण्याची आमटी झटपट तयार होते. आणि मग काही माझ्याकडे पर्याय नव्हता, ज्या मी इडल्या केल्या त्या पिठाच्या ना त्या इडल्या इडल्यांसोबत ही जी आमटी आहे ना ती खाल्ली. म्हणजे कसं तरी म्हणतात ना की पोटामध्ये काहीतरी ढकललं असं म्हणायला काहीच हरकत नाही. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे इडल्या झालेल्या आहेत, त्या काही फुगलं वगैरे नाही, पण ते जे काही घावणाचं पीठ होतं ना ते जे पॅनला चिकटत होतं त्याच्याऐवजी जस्ट असं आपण एक उकडल्यासारखं केलं, त्याप्रमाणे ह्या इडल्या झालेल्या आहेत. तर करायला गेले होते एक पदार्थ आणि झाला भलताच. माझं मलाच हसायला पण येत होतं आणि रडायला पण येत होतं. म्हणजे म्हणतात ना, ती म्हण आहे ना की करायला गेलो गणपती आणि झाला मारुती, तशी काहीची माझी अवस्था झाली. पण असो, आणि एखादा पदार्थ फसला म्हणजे ते काही संपूर्णपणे टाकून देणं हे काही एका चांगल्या गृहिणीचं लक्षण नाही आहे. त्यातून काहीतरी क्रिएटिव्ह अजून ॲड करून दुसरा कुठला तरी पदार्थ तयार करायचा, हे असं थोडंफार कधीतरी डोकं लढवावं लागतं. आणि असो, फायनली इथे माझं इडल्या ज्या उपवासाच्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत आणि मस्तपैकी आमटी. तर अशा प्रकारे वेडावाकडा कसा का होईना पण दुपारचा फराळ झाला. आणि ह्याच राहिलेल्या पिठाचे ना संध्याकाळी मग मी मस्तपैकी अजून बाहेरून जाऊन वरई आणली आणि ती त्याच्यामध्ये पीठ असं बारीक वाटून त्याच्यामध्ये टाकलं आणि संध्याकाळी छान असे डोसे केले. आणि अजून जे पीठ राहिलं होतं ना त्याचं आहे ना मी एक वेगळाच प्रकारचा पदार्थ केला. तो काय केला ना मी ते तुम्हाला एंडला दाखवेल. छान इथं उपवासाची इडली, त्याच्याबरोबर आमटी आणि रताळ्याचे काप. उपवास म्हटल्यावर आहे ना थोडंफार काहीतरी गोड खाल्लं ना तर खूप छान वाटतं आणि मला आहे ना रताळ्याचे काप खूप आवडतात. गुळामध्ये मस्तपैकी शिजवून घ्यायचे, त्याच्यावर शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकायचा, अल्टिमेट हा असा पदार्थ तयार होतो उपवासाचा. आणि अजून एक मोठा प्रॉब्लेम शिवरात्रीचा तो असा झाला की मी दिवसभर वाट बघितली आमच्या कामवालीची आणि फायनली त्या मॅडम काय आल्याच नाहीत. त्यांच्या इथं काहीतरी म्हणले की आमच्या पण इथला उरूस आहे आणि मी येते असं बोलल्या होत्या त्या, त्याच्यामुळे ना मी दुपारी दोन वाजेपर्यंत त्यांची वाट बघितली आणि झाडून पुसून पूर्ण पेंडिंग ठेवलं होतं. मी वाट बघत बसले आणि मग नंतर फायनली मी वैतागले, म्हटलं फोन पण उचलायला तयार नाही. म्हटलं चला ह्या आता मॅडम काही येणार नाहीत, आता आपल्यालाच उरकायला लागणार. आणि मग मी फराळ वगैरे सगळा करून झाला आणि त्याच्यानंतर मग मी बाळाला झोपवलो आणि झाडू हातात घेतला. म्हणलं चला आता झाडून पुसून आपल्यालाच करणं भाग आहे, कारण अगस्त्यचं काय होतं ना की तो दिवसभर घरामध्ये खेळतो, इकडं तिकडं भरपूर असा पसारा घालतो आणि त्या मुलांचं खाणं पिणं सारखं काही ना काहीतरी चिरीमिरी चालूच असतं. चार ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी पडलेल्या असतात आणि अशा वेळेला आहे ना आपल्याला फरशी क्लीन करायलाच पाहिजे आणि पहिल्यांदा ते पाहिजे, कारण तो दिवसभर आहे ना खाली असा फरशीवर रांगत असतो, लोळत असतो आणि जर फरशी क्लीन नसली ना तर मग ऑफकोर्स आपल्याला पण ते बरोबर वाटत नाही. घरात लहान बाळ आहे म्हटल्यावर घर आपलं पहिलं स्वच्छ पाहिजे. त्याच्यासाठी मी फरशीवालीला प पहिलंच सांगून ठेवलेलं, मला दहाच्या आत माझं सगळं घर एकदम चकाचक क्लीन पाहिजे. नंतर मुलांचा सगळा गोंधळ चालू होतो आणि त्यांना खेळायला स्वच्छ जागा पाहिजे मला. तर इथे मी दिवसभर तिची वाट बघितली आणि दुपारी दोनच्या नंतर मग मी जे सुरू केलं काम झाडून फरशीचं. आणि खरं सांगते तुम्हाला, आता बसून फरशी पुसणं हे तर अगदी म्हणजे सवयच पूर्ण मोडून गेलेली आहे की कुठलंही काम बसून करायचं हे कधी किती दिवसानंतर मी केलेलं आहे.
कारण जसं बाई वगैरे लावली त्याच्यानंतर तर फरशी पुसायचा काही संबंधच आला नाही. आधीमध्ये कधी जेव्हा पण ती सुट्टीवर असते त्यावेळेला मी पुसते, नाही असं नाही, पण खूप क्वचित सुट्ट्या होतात, त्याच्यामुळे मग एखाद्या दिवस जर तिने दांडी मारली तर फक्त झाडून वगैरे घेतलं तरी चालतं, पु त्यावेळी दिवशी पुसलंच पाहिजे असं काही नाही. पण ह्या दिवशी आहे ना फरशी इतकी खराब झाली होती ना आणि मला पुसण्याशिवाय काही पर्यायच नव्हता. पण हळूहळू जसं आता मी तुम्हाला मागे म्हटलं की माझं जरा थोडंसं आता वजन थोडंसं आउट ऑफ कंट्रोल गेलेलं आहे, कारण एक्सरसाइज नाही आहे, फक्त बाळाला बघायचं, खायचं प्यायचं, आराम करायचा एवढंच चाललेलं असल्यामुळं थोडंसं पोट पण वाढलेलं आहे आणि वजन पण वाढलेलं आहे. तर एकूणच सगळ्या ह्या गोष्टींमुळे ना बसून काम करणं खूप अवघड झालेलं आहे. ॲक्च्युली ग लग्नाच्या अगोदर पण कधी आहे ना मला असं जास्त घरातली कामं करायचं अगदी काही प्रसंग आला नाही. मम्मीनी सगळं आयता डब्बा हातात द्यायचे आणि मी जॉबला वगैरे जायचे. पण जेव्हा पण कधी सुट्टी असायची ना सॅटर्डे संडेला वगैरे सगळं क्लिनिंग घरातलं मी काढायचे, काही ना काहीतरी करत राहायचे. म्हणजे कामाचा मला असं कंटाळा असं काही नाही आहे, मी कितीही काम करू शकते आणि मला सगळी कामं घरातली येतात, असं कंटाळा असा नाही आहे. पण आता काय होतं ना की आपल्याला बाळामुळे किंवा ऑफिसच्या कामामुळे आपण बाई वगैरे लावून टाकतो आणि ही जी कामं आहेत ना दररोजची ही जास्त आपण करायला मागत नाही किंवा वेळ येत नाही आपल्यावर. पण असं जेव्हा वेळ येते ना आणि तेव्हा असं वाटतं की आपल्याला बसून काम करणं आता खरंच किती मुश्किल आहे. आणि पूर्वीच्या बायका तुम्हाला जर आठवत असेल, आपल्या मम्मी म्हणा किंवा आपल्या शेजारबाजारच्या त्यावेळेच्या बायका ज्या आहेत, सगळी जी घरातली कामं आहेत ती स्वतः हाताने करायच्या, तासन तास खाली बसून भांडी घासणं, धुणं धुणं, कपडे धुणं, हे सगळ्या गोष्टी ते हाताने स्वतःच्या करायच्या. त्याच्यामुळे त्या किती फिट होत्या. आणि आता आपलं असं झालं ना की आपले सगळ्यांची बैठी कामं ऑफिसची म्हणा किंवा बाकीचे हे सगळी जी कामं आहेत ती नुसती आरामाची कामं, सगळं एक बटन दाबलं की मिक्सरमध्ये लगेच मसाला तयार. मला अजूनही आठवतं आमच्या मम्मीकडे पाटावर वंटा होता, मसाला वगैरे ती त्याच्यावरच वाटायची आणि सगळी घरातली कामं तिथंच, बाई नाही काय नाही काय नाही, एका पूर्ण एका बैठकीमध्ये सगळी कामं उरकायची. तर तेवढा स्टॅमिना आणि तेवढी जी शक्ती आहे ना मला नाही वाटत आपल्यामध्ये येईल आपल्या मम्मी लोकांसारखी. पण तरी पण थोडाफार प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि मला ग गरजेचं आहे म्हणण्यापेक्षा आत्ता जरी माझ्याकडे कामवाली बाई असली तरी मला कॉन्फिडन्स आहे की मी घरातली सगळी कामं स्वतः जरी वेळ आली तरी करू शकते. आणि आपल्या घरातली कामं करायला कसली आली लाज मला तरी वाटत नाही. म्हणजे आता ठीक आहे आपल्याला आत्ता ज वेळ नसतो किंवा आत्ता आपल्यावर तसं बॅकग्राऊंड असल्यामुळं किंवा तसं सिच्युएशन असल्यामुळे आपण बाई लावून कामं थोडीफार करून घेतो. पण जेव्हा आपण घरातली कामं करायची वेळ येते, अगदी साफसफाई असू दे किंवा नेहमीचं रुटीन क्लिनिंग असू दे, मला कुठल्याही प्रकारची लाज किंवा कमीपणा वाटत नाही. माझं घर आहे आणि मलाच ते साफ ठेवलं पाहिजे, दुसरा शेजारचा पाजारचा तरी येऊन आपलं घर साफ नाही ठेवणार आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं आपण गृहिणींनी कुठल्याही प्रकारची लाज न बाळगता किंवा कॉम्प्लेक्स न ठेवता आपली वेळ आली ना तर आपली घरातली कामं करायला कुठेही मागे पुढे कसूर करायची नाही, असं माझं तरी विचार आहेत. आणि आणि शक्यतो मला साफसफाई वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आवडतात आणि घर आपलं स्वच्छ ठेवायला आवडतं, कारण घर स्वच्छ असेल तरच आपण प्रसन्न आणि हेल्दी राहू. आणि ही गोष्ट तर सगळ्यांना माहिती आहे, त्यात काही नवीन नाही आहे, पण तरी पण अशा वेळप्रसंगी आपल्या आपली कामं आपल्याला स्वतःला करता आलीच पाहिजे. तर प्रत्येक वेळेला ना सानवीला पण मी ह्या गोष्टी सांगत असते, ती पण बऱ्याच वेळेला म्हणते अगं मम्मा काय मला कशाला शिकायचे आहेत कामं, मी आंटी लावणार आहे काम करायला. पण त्यावेळेला पण मी तिला हेच सांगत असते, जरी तू भरपूर शिकली, मोठी झाली, पैसे कमावती झाली आणि जरी बाई लावली तरी टोटली तू घरात स्वतःचं कुठल्याही तिसऱ्या व्यक्तीवर सोडू शकत नाही. तुलाच स्वतःला तुझा संसार, तुझं घर हे सांभाळता आलं पाहिजे, घरातली सगळी कामं करता आली पाहिजे, असं मी तिला वारंवार सांगत असते. तर असो, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या कामाविषयी, घरातल्यांविषयी. आणि दुसरं असं गोष्ट आहे, तिथे जो तुम्हाला माठ दिसतोय ना तो मी गेल्या वर्षी घेतला होता बघा उन्हाळ्यामध्ये. छान असा माठ, मला असं वाटतं एक साधारण तीनशे रुपयाला काहीतरी मी घेऊन आले होते आणि नळ असलेला माठ आहे. आणि सानवीचं बरेच दिवस झालं चालले, मम्मा प्लीज गार पाणी पाहिजे, गार पाणी पाहिजे. तर मग मी फायनली काढला तो आणि दोन दिवस धुवून वगैरे छान भरून ठेवला आणि पाणी वगैरे काही वापरलं नाही त्यातलं. पाणी दोन दिवस आता न वापरता तसंच ठेवून द्यायचं, म्हणजे त्याचा वास वगैरे निघून जातो. आणि नेमकं ते काढलं खरं आणि त्याच्यानंतर लगेचच आहे ना असं जर थोडंसं असं रात्रीचा गारठा वाढला आणि असे घसे वगैरे जाम व्हायला लागले, त्याच्यामुळे पुन्हा एकदा तो माठ तसाच मी बाजूला ठेवून दिला. आणि नळ असलेला माठच जास्त करून प्रेफर क मी करते, कारण प्रत्येक वेळेला वरनं पाणी घेणं पॉसिबल होत नाही आणि नळ असला ना ते लहान मुलांना पण घेणं खूप इझी पडतं. तर बघूयात आता माठातलं पाणी तर कधी प्यायला मिळते ते, कारण अजून पण थोडंसं एवढं काही गरमाई वाढलेली नाही आहे पुण्यामध्ये तरी, अजून तरी गरमाई तेवढी वाढलेली नाही आहे. तर असं आता इथे तुम्ही बघू शकता संध्याकाळच्या फराळाच्या वेळेला ना मी थोडीशी वरई जरा वाटून घेतली आणि ती त्या पिठामध्ये दुपारचं जे माझं घावणाचं पीठ खराब झालं होतं ना त्याच्यामध्ये मी ती वरई ॲड केली आणि मग इतकं सुंदर घावण त्याचे निघाले ना उपवासाचे. आणि संध्याकाळी मग मी तेच स संध्याकाळच्या फराळाच्या वेळेला खाल्ले. आणि मला ना कवठ इतकं प्रचंड आवडतं ना मला, आणि हे शिवरात्रीची मी खास त्याच्यासाठी वाट बघत असते की या सीझनमध्ये कवठ येतात आणि त्याच्यामध्ये गूळ घालून ते कवठ आहे ना थोडंसं असं परतून घ्यायचं, त्याच्याने ना गूळ छान असा त्याच्यामध्ये पाघळतो. नुसतं कच्च्या कवठामध्ये डायरेक्टली गूळ वरणं असं काही काही जण मिक्स करून खायला घेतात, तसं नाही करायचं, थोडंसं आहे ना गरम करून घ्यायचं, खूप मस्त लागतं. आणि असं तर इथं बघू शकता तुम्ही बघा, घावण वगैरे करून आहे ना एवढं असं माझं जे पीठ आहे ना उपवासाचं ते राहिलं होतं आणि थोडासा साबुदाणा पण होता माझ्या माझ्याकडे. तर म्हटलं आता दुसऱ्या दिवशी पुन्हा उपवासाचं सगळं खायचं आणि पोटाची वाट लावून घ्यायची, त्याच्यापेक्षा आहे ना ह्या राहिलेल्या साबुदाण्याचं आणि जे घावणाचं पीठ आहे ना त्याचं आपण काहीतरी वेगळं करूयात. आणि मी इथं डोकं लढवलेलं आहे, थोडंसं पाणी घेतलं, त्याच्यामध्ये साबुदाणा टाकला आणि छान असं शिजवून दिला, चवीपुरतं मीठ आणि तिखट टाकलेलं आहे मी इथं, आणि छान असे ते साबुदाणा शिजवून वगैरे घेतला. आणि त्याच्यानंतर जे माझ्याकडे वरई, बटाटा आणि थोडंसं साबुदाण्याचं असं मिक्स असं जे बारीक वाटलेलं घावणाचं जे पीठ होतं ना ते मी याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे आणि एक घट्ट प्रकारचं असं छान असा गोळा होईपर्यंत हे सगळं शिजवू दिलेलं आहे.
आणि याचं मी काय केलेलं आहे तर याच्या आहे ना मी छान अशा उपवासाच्या चकल्या पाडलेल्या आहेत. आणि हा जो सोऱ्या आहे, लाकडी सोऱ्या आहे बघा, तो मी आहे ना माझ्या लग्नामध्ये म्हणजे लग्नामध्ये जेव्हा आपण रुखवत वगैरे घेतो ना त्यावेळेला मी हा सोऱ्या घेतलेला आहे, झाल झाल वगैरे जेव्हा आपण घेतो तेव्हा. आणि त्याच्यानंतर हा मी आत्तापर्यंत कधीच वापरलेला नव्हता, कारण तशी काही बनवायची वेळच आली नाही. मम्मीच मला दरवेळेला उपवासाचे पदार्थ म्हणा किंवा वाळवणीचे पदार्थ म्हणा हे सगळे देत असते आणि दिवाळीचे पदार्थसुद्धा मम्मीच देते, त्याच्यामुळे चकल्या कधी करायची वेळच आली नाही. आणि फर्स्ट टाईम मी हा सोऱ्या दहा वर्षानंतर वापरलेला आहे. तुम्हाला ऐकून हसायला येईल, तुम्ही बघू शकता ह्याच्यावरचं साधं स्टिकर पण अजून निघलेलं नाही आहे. हा दहा वर्षापूर्वीचा सोऱ्या आहे आणि त्याच्यावर इतक्या साऱ्या चकत्या आहे. तर मी ह्या मिश्रणामध्ये ना थोडासा बटाटा पण नंतर थोडा ॲड केला, म्हटलं की प्रमाण आता परत चुकायला नको आणि केलेल्या चकल्या पण तुटतील म्हणून थोडंसं मी परत बटाटा वगैरे ॲड केला आणि मस्त अशा ह्याच्यावर अशा चकल्या पाडून घेतल्या. आता थोडं थोडं अडकत होतं हे, कारण असं कुठलंही हे चकल्या बनवताना ना असं प्रॉपर प्रमाण घेऊन मी केलेल्या नव्हत्या ह्या चकल्या. जे काही राहिलेलं उपवासाचं माझ्याकडे पदार्थ होते ना त्याच्याच मी ह्या चकल्या करायला घेतल्या होत्या. त्या त्याच्यामुळे ना अडकत अडकत होते आणि अशा प्रॉपर अशा राऊंड नव्हत्या होत. पण ठीक आहे म्हणलं की चला काही का होईना अशा तळल्यानंतर त्या छान होतील आणि साधारणपणे गोल टाकण्याचा मी प्रयत्न केला आणि मस्तपैकी एवढ्या अशा बघा ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. आणि आपलं जे काही मी जसं मगाशी तुम्हाला म्हटलंय का आदर्श गृहिणीचं तेच एक डोकं असतं की कुठलीही राहिलेली वस्तूचं आहे ना वेस्ट न घालवता ते मार्गी कुठं लावायचं किंवा त्याचा कुठं उपयोग करायचा हे आपण आपलं डोकं लावून ठरवायचं असतं. त्याप्रमाणे मी इथं मस्तपैकी ह्या चकल्या करून घेतल्या आणि हार्डली तुम्हाला सांगते एकच दिवस मी उन्हामध्ये वाळवल्या आणि अजून थोड्याशा आतून कच्च्या होत्या, त्या काही पूर्ण वाळल्या नव्हत्या, पण तरी पण यांना धीर धरवत नव्हता. कधी एकदा तळून बघते आणि कशा लागतायत ह्या टेस्टला, इतकं एक्साइटमेंट होती की ज्या अर्धवटच ओल्या होत्या त्यातून लगेच मी तळायला घेतल्या आणि दुपारी खायला घेतल्या दुसऱ्या दिवशी. आणि बघू शकता तुम्ही इतक्या मस्त झाल्या ना. आणि खरं सांगते तुम्हाला, मला ना उपवासाच्या चकल्या खूप आवडतात तशा पण तळून. आणि मला तर इथं हे आयतंच हा, हा पदार्थ म्हणजे अचानक माझा ठरला आणि केला गेला, त्याच्यामुळे मस्त अशा मला ह्या उपवासाच्या चकल्या खायला मिळालेल्या आहेत. तर असो हे असे जे काही जुगाड मी केलेला आहे तो तुम्हाला कसा वाटला आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.